मित्रांनो, आज आपल्याला क्लासला सुट्टी होती म्हणून आलोय फिशिंगसाठी. बघूया तर काय आज आपल्याला लागतंय. मित्रांनो, बघू शकता, पहिलीच जितारी लागलाय. जस्ट येऊन फक्त 5 मिनिट झालेले आहेत आपल्याला आणि जितारी. अजून दाखवू काय काय लागते पुढे तुम्हाला. मित्रांनो, बघू शकता, 5 मिनिटातच परत सेकंड बिग साईज जितारी.
ती पण
मोनिश पाटील. ही बघा.
ही एक दुसरी बघा तुम्ही.
ही पहिली, ही सेकंड. आज काम 25 आहे मित्रांनो. संध्याकाळी मोठी पार्टी होणार आहे. ही बघू शकता तुम्ही, तिसरी वर्षी लागलेली आहे. एक मीडियम साईजची आहे, मस्त एकदम, बघू शकता.
बघू शकता तुम्ही, एक जितारी गुतवले कल्पेशने. हा दाखव. आता लागले शरीफला काजरी मावा खाऊन.
ही माझी तिसरी शिकार. मावा खाऊन तीन खाजऱ्या गुतवले मी. बस.
तुम्हाला जिताऱ्यांच्या बघा. आणि एक काला मासा लागला आम्हाला 2 किलोचा. तो इंग्लिश बोलत त्याला. ही एक जितारी, दुसरी एक आहे. काल इंग्लिश घेऊन गेला एक मित्र, मला दाखवला असता पण नाही इथे. जिताऱ्यांची काम 25 केलाय आज सगळा. चला मग बाय, नेक्स्ट ब्लॉगला थांबा तुम्ही.